तर हे बघा, आता काल एवढी आपण मक्का सोंगून घेतली, तर आपल्याला आता आज याची कुट्टी करायची आहे. तर हे बघा, आता सगळेजण आलेले आहे आणि आपण ट्रॅक्टर बी वावरात आणलेला आहे. तर आता फक्त आपल्याला कुट्टी मशनीची वाट पोरवलं आपण, कारण की जेव्हा ट्रॅक्टरवाला येईन तेव्हा आपल्याला लगेच आता कुट्टी चालू करायची आहे. आज काय सकाळी सगळं आभाळ आलता ना,
हा ना, लय आभाळ आलं सकाळी सकाळी.
तर आपल्याला एवढी कुट्टीवाली येईन ना आता.
कुठे आले ते ते हा ना, नऊ वाजले तरी सकाळी नुसतं आवरा आवरा करते ना, आता नऊ वाजले तरी यायचं पत्ता नाही.
पण आता मशीन आल्याशिवाय काय करता येणार?
हा ना, भाभी पण आले आता, सगळे आले वावरात, पण मग कुठे आले त्यांनी.
हा ना, तर आता कुट्टी मशीन आल्यावर आपल्याला लगेच आता एवढी कुट्टी काढून आणि लगेच बोधं भरून घ्यायचे, कारण पावसाचं सांगता नाही येणार, कारण की आभाळ सकाळी चालतं, त्याच्यामुळं आपण आता एवढी लगेच कुट्टी काढून घेऊ. तर हे बघा, आता जवळजवळ साडेनऊ वाजले आणि कुट्टी मशीन बी आलेलं आहे आपलं आता. तर हे बघा, सर आवरात पाणी बिन प्या.
पाणी प्यायचं.
चलो दायराम, चला आपल्याला आता हे ट्रॅक्टर लगेच लावून घ्यायचंय.
आता आपलं पुढं कुट्टी मशीन पण गेलेलं आहे तिकडं आणि आपलं ट्रॅक्टर पण चाललं मागून कुट्टी भरायला. तर तिकडून कुट्टी मशीन आपलं लावायचं आणि तिकडंच आपल्या त्या कोपऱ्यामध्ये कुट्टी काढायची आहे. चला तर आता आपण लगेच कुट्टी काढायला लागणार आहे.
मोबाईल आले सकाळी सकाळी चिंता
काय जा
त्याच्यात कोणाच फोन आहो आणि त्याला खूप ललाटी लावा लय बोश येतो म्हणजे आता.
काय दूध येईल तारी.
अपन उधर से लाएंगे ठीक नहीं यार कि उन्हें फोन रखा है गिरता रखेंगे सर को।
तर हे बघा, आता कुट्टी मशीन चालू झालं ना, आता आपली लगेच कुट्टी चालू झालेली आहे बघा. तर आपल्याला आता एवढी कुट्टी काढून घ्यायची लगेच फटाफट.
तर हे बघा आता एक आपण एक ट्रॉली भरून काढलेली आहे आणि आता आपण लगेच दुसरी लावलेली आहे. तर आपल्याला ते मशीन पुढं घ्यायचं आहे आणि इकडं जवळचं सगळं काढून घ्यायचं आहे आता लगेच. चला आवरा, पेले पाणी.
पाणी पिलं ना?
चलो दायराम
लईच पुढे लावलं मशीन आता.
पुढं कायच मग इथलं जवळपासचं घेऊन सगळं.
तर आपली कुट्टी काढायची चालूच आहे. आणि आता हे बघा एवढे आम्ही अगोदर म्हणजे दोन टारले आपण अगोदर आणून टाकलेले आहे आणि आता ही तिसरी आहे. तर म्हणजे आम्ही त्या ट्रॉलीला आहे ना वरती असं कुट्टीसाठी बनवून घेतलेलं आहे, कारण मस्त असं म्हणजे जास्त कुट्टी बसती. तर इकडे आबा घेऊन आणले खेप आता तिसरी. आणि एक तर थोडीशी म्हणजे जागा इथं अंगणामध्ये थोडीशी म्हणजे कमी आहे, त्याच्यामुळं एकदम ऍडजस्टमेंट करून इथं ट्रॉली खाली करायला आधी. आणि खाली कुट्टी म्हणजे खराब होऊ नये त्यासाठी आम्ही बारदाना पण आथरलेला आहे. आणि लगेच आता ही खाली करून घ्यायची आपल्याला. तर या पद्धतीने पहा एकदम फुल भरेल राहती टारली. आणि मग आपल्याला खाली बारदाना ते आथरून व्यवस्थित खाली करून घ्यावं लागत. नाही अजून भरपूर आहे त्याच्यात, किती मोठी, कारण ते पाठीमाग दिसत नाही राहत. ट्रॉली खाली करायच टायमाला ट्रॉली इतकी भरवली का बस. आणि तुम्ही पहा ट्रॉली म्हणजे खाली करायसाठी सोनपापडी पप्पा बी वरती गेले, कारण मग त्याच्यामध्ये लई कुट्टी राहते वरती. आणि सोनपापडी इकडं वाय. आणि पहा किती हिरवी हिरवी गार कुट्टी मस्त.
तर हे बघा कुट्टी काढून झाली आणि ऊन बी लय पडेल, त्याच्यामुळं म्हणलं की एकदा आपण कणसच उचलून घेऊ. तर आम्ही आता कणस उचलायला लागलेलो आहे. तर हे बघा आता हे अजून पहिलं ट्रॅक्टर भरू राहिलो आपण. ऊन आलंय आज, ऊन पडलं त्याच्यामुळं म्हणलं की एकदा कणसच भरू आणि मग तीन चार वाजता आपण कुट्टी भरू मग. तर हे बघा आता कणस व्हायचं चालू आहे.
तर आपले कणस बी आपण म्हणजे जे आपल्याला बाहेर काढायचे होते आपण ते तिकडं म्हणजे पोळ लावलेली आहे आणि आपण एवढी कुट्टी काढलेली होती. तर दिवसभर म्हणजे आम्हाला भरपूर काम गेलं कुट्टी काढायला आणि कणस ते भरायला. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आणि आता आपल्याला लगेच कुट्टी ते भरायची आहे. तर इकडं गावातून इनर आणलेले बोधामध्ये टाकायला. आवाज चालू आहे आता इनर काढायचं काम, कारण आपल्याला लगेच लागायचं होतं, कारण भरपूर टाइम झालेला आहे आणि एवढी कुट्टी आपल्याला म्हणजे पूर्ण भरायची, त्यामुळं थोडं फास्टच घ्यावं लागेल. चला ना पटकन.
चाला ना तुम्ही, चाला ना लवकर.
हा ना दर्शक लवकर लवकर हात उचला गाड्या, उरकलं पाहिजे बरं का. भाभी चलो. तर आम्ही म्हणजे इथं दोन कुट्टीच्या रूम बनवलेल्या आहे, कारण आम्ही भोदासाठी इथं म्हणजे भोद इथं भरीत राहतो आणि आपल्याला ह्या रूम मध्ये पूर्ण असे भोदं भरायचे. तर ह्या म्हणजे या रूम मध्ये डायरेक्ट सहा असे रूम भोदं भरले जाते, कारण या साईडनं एक आणि इकडल्या साईडनं एक भोद भरला जातो. तर हे आपलं भोदाचं स्टँड आहे आणि आता त्याची सेटिंग चालू आहे भोद बांधायची.
होतीन का आज?
आता काय माहिती तुमच्या हाता उचलण्यावर आहे.
बारा वाजता होतीन ना.
बारा वाजता होती ना संध्याकाळ, मग आता आज भरायचीच आहे काय भैया होईन का?
हाँ, हो जाएगा ना.
हो जाएंगे क्या?
होता है ना.
हा तर आपली एवढी कुट्टी आहे भरपूर आहे आणि चार टारले आहे. तर ए चला शंभू चाल पटकन. तर आपल्याला म्हणजे जे कुट्टीमध्ये टाकायचं आहे तर आपल्याला कुट्टीमध्ये आपल्याला आहे ना मीठ बी टाकायचं आहे, कारण मिठानी ना कुट्टी खराब होत नाही. तर आपण मस्त एक गोणी आणलेली डायरेक्ट, कारण आपल्याला भरपूर असे बोधं भरायचे, त्याच्यामुळे आपल्याला गोणीचीच गरज पडणार आहे.
तर पहा आता आम्ही सगळेजण भोद भरायला लागलेलोच आहे आणि आपले भैया आणि भाभी पण भोत भरायला लागलेले आहे. तर आज आम्हाला सगळी कुट्टी भरून घ्यायची. किती वाजेला होईन?
बारा.
बारा इतका टाइम?
मग किती आता? चार तेल ना.
दहा होत भरतील.
हा दहा एक.
आणि भोत पण पहा किती उंच आहे. तर खाली खुर्चीवर उभं राहिलेले आणि त्याच्यानंतर वरून टाकायची. लय आलो होईन का?
खालचं काय दरवर्षीच भरतो आपण.
हा ना, टाइम लय झाला पण.
या टायमाला दिवसभर ऊन किती राहत,
हा गरम होती कुट्टी.
गरम होतील लई. या दळात भारी होत बारा.
मग काय, चला आता घेऊ भरून एकदा सगळी.
हा.
तर पहा आता आमची कुट्टी भरायची चालू होती आणि सहा भोत पण भरलेले. तर आता सातवा भोत पण भरून झाला आणि टाइम पण भरपूर झाला. आता अकरा वाजल्या ना.
अकरा वाजले.
आता काय घराच्या घ्या.
किती टाइम चालू आहे चहाचा?
तिसरा टाइम आहे, तिसरा संध्याकाळपासून.
जेवण गेले तरी चहा पिते भो.
अहो घ्या
बोल नसेल प्यायचं चहा. चहा नाही प्यायचा ना.
दमन जरा.
अकरा वाजले तरी पण सुनपापडी जागी आहे, अजून शंभू झोपलेला आहे.
मग आज किती भोत भरले पाय ना
कोण तिसरा नंबर का?
सोनपापडी आज भोत भरायला, त्याच्यामुळे काय
तर इधर भाभी ओ विचारले.
त्यांचे पिल्लू लय रडू राहिला आज.
हा ना, आम्हाला एक चहा सोनपापडी.
तुम्हाला तुम्ही कुट्टी भरायला फक्त.
हा का, चला अकरा वाजले, बारा वाजायला बसले कुट्टी भरूस तर.
जाऊ दे बघ, इधर चहा घे.
तर पहा आमचे सात भोत पण भरून झालेले आहे आणि कुट्टीच्या रूम मध्ये आम्ही सहा भोत पेक भरून ठेवलेले आहे. तर तोंड पण बांधून ठेवले आता. आणि आता असं नियोजन चालू आहे की सुट्टी घ्यायचं, कारण की भरपूर टाइम झाला नाही का.
मग आता पाणी किती टाइम झाला.
तर हे पहा अकरा वाजून अडतीस मिनिटं झालेले. चला ना आता कर बस ते.
चला आता हो, आता काय करू एवढा सकाळी घेऊ ऐक नाही.
चला लय झोप येऊ राहिली.
तर आता एकदम म्हणजे थोडीच कुट्टी राहिली पहा आपली पण. मग चला आता सगळ्यांना झोपा पण आल्या.
मग काय एक तास झाले असती, पण म्हणलं नको आता आहे ना सोनपापडी त्या बी लई थकले. हे बाय अजून तरी कुट्टी भरायचं काम चालू आहे.
मी पाणी इतका टाइम झाला तरी पण कुट्टी भरायची चालू आहे.
सोनपापडी आता बस, चला आता चला बस झोपा आता चला.
चला बोल टाइम झाला, सकाळी पण लवकर उठायचं आहे.
तर आमचा म्हणजे याचा कुट्टीचा याचा आम्ही एक छोटासा ब्लॉग बनवला होता, तर तो तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.